स्वाभिमानी विकास आघाडीचे नगरसेवक पैलवान गौतम पवार यांनी आज राजकीय गौप्यस्फोट केला आहे. मी शिवसेनेत नाही तर स्वाभिमानी विकास आघाडीचा नगरसेवक असल्याचा खुलासा पैलवान गौतम पवार यांनी केला आहे. मी स्वाभिमानी आघाडीचाच नगरसेवक असल्याचा दावाही गौतम पवार यांनी केला आहे. त्याचबरोबर नगरसेवक गौतम पवार यांनी आपण भाजपच्या संपर्कात असल्याची गुगली टाकत सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. भाजपामध्ये आमचा अधिक काळ गेलाय. भाजपामध्ये खासदार सोडून सर्व आमचेच लोक आहेत. त्यामुळे भाजपामध्ये आम्ही सांगल त्यालाच या पुढच्या काळात उमेदवारी मिळेल असा दावा करत पैलवान गौतम पवार यांनी राजकीय गौप्यस्फोट केला आहे.
अहो आम्ही आम्ही भाजपमध्येच होतो. असं सगळे भाजपवाले
मग आता भाजप संपर्कात आहे.
तुम्ही भाजप ते नव्हे,
आमचे.
ते नव्हे, आगामी
संपर्कात म्हणजे आता निवडणुकीत आहे
हे बघा,
निवडणुकीला भाजपच्या कडनं काय उभा राहायचं संपर्कात आहे का त्यांनी?
मी तुम्हाला सांगितलं की नाही, मीच भाजपच्या संपर्कात आहे, सदस्यांचा काय विषय आहे. मला विचारल्याशिवाय ह्यांना कुणाला एंट्री मिळत नाही, काळजी करू नका.
तुम्ही भाजपमध्ये जाणार,
जे दोन भाजप भाजप म्हणून नाचायला लागले त्यांना पण मला विचारल्याशिवाय संधी मिळत नाही आज, तुम्ही काळजी करू नका.
छापायसाठी आहे, छापायसाठी आहे.
हा,
मग त्याच भाजपच्या खासदारांनी ते शिष्टाई केली होती ना दारूसाठी,
ते तात्पुरते आहेत भाजपचे,
तुम्हाला परत विचार जुळले काय? हा, परत विचार जुळले काय म्हणले?
ते ते खासदारकी पुरते भाजपचे आहेत. टर्म संपली की माहित नाही त्यांचं भवितव्य काय. तुम्हाला पण चांगलं माहित आहे.
तुम्ही स्वघरी परतणार,
नाही, असं काही निर्णय नाही आहे कुठला, पण भाजपमध्ये सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ माझे अण्णा, दादा, काका, मामाच आहेत, कारण आम्ही पंधरा वीस वर्ष त्यांच्याबरोबर काढलेली आहे. हा पक्ष वाढवण्यासाठी चांगले आम्हीच मेहनत घेतलेली आहे, त्यामुळे सगळ्यांशी संबंध सौहार्दाचे आहेत, चांगले आहेत आहेत.
नाही नाही ते नव्हे, सौहार्दाचे संपर्क सौहार्दाचे संपर्क हे ठीक आहे, पण तुम्ही आता संपर्कात म्हणलं की नाही तर पुढे निवडणूक आहेत आणि सगळे एकंदरीत होईल, तर तुम्ही काय भाजप बरोबर जाणार आहे?
मी काय सांगितलंय, भाजप बरोबर जाणार आहे म्हणलेलं नाही, काय नाही काय नाही.
भाजपच्या संपर्कात आहे.
संपर्क आहे, जाणार नाही असं नाही.
हा,
जाणार किंवा नाही पुढचा प्रश्न.
तो ते तत्कालिक निवडणुकीच्या वेळेला
जाणार आहे की नाही काय सांगा?
नाही बघा, आता विषय असा आहे की भाजप सोबत चाललेला आहे, बरेच जण आमच्या संपर्कात आहे, हे आहे ते आहे असे आहे, मग तुम्ही आहे का यात प्रवेशासाठी?
निवडणुकीचे विषय ठरतील. अहो हे बघा, परवा आप्पांच्या अमृत महोत्सवाचा कार्यक्रम झाला, त्याला भाजपचे सर्व नेते उपस्थित होते, खासदार सोडून.
आणि काँग्रेसचे राज्यातले दिग्गज नेते उपस्थित. याचा अर्थ हर्षवर्धन पाटील, पतंगराव कदम साहेब हे पश्चिम महाराष्ट्राचे काँग्रेसचे वजनदार नेते होते आणि सांगली जिल्ह्यातले भाजपचे सर्व आमदार उपस्थित होते, मंत्री सदाभाऊ खोत उपस्थित होते, चंद्रकांत दादा अपेक्षित होते पण नितीन गडकरींच्या घरच्या कार्यक्रमामुळे ते येऊ शकले नाहीत. याचा अर्थ देशातल्या दोन्ही महत्वाच्या पक्षांच्या मी संपर्कात आहे, काय काळजी करू नका.
पुन्हा भाजपकडे ओढ ओढ दिसते तुमची.
देशातल्या दोन्ही महत्व राष्ट्रीय पक्षांच्या संपर्कात मी आहे, काय काळजी करू नका. मला विचारल्याशिवाय उमेदवार ठरत नाहीत, ह्यातल्या कुणालाही उमेदवारी त्या आत घेतलं जात नाही.
शिवसेना शिवसेनेत काय कंटाळा आला का कसं काय?
शिवसेनेत भैया आहेत, मी स्वाभिमानी आघाडीत आहे.
तेव्हा तर खुळच लागाय स्वाभिमानी.
तुमचा सेनेशी संबंध नाही ना?
मी स्वाभिमानी आघाडीचा सदस्य आहे. तुम्ही बघितलं, एक सदस्यानं भाजपच्या नावावर अर्ज भरला तर गटनेत्यांनी अपात्रता दाखल केली.
बरोबर.
अपात्रतेची कारवाई झाली तर आता तर मी राजीनामा दिला, वर्ष राहिले, तुम्ही मला पुढची निवडणूक लढून देत नाही बहुतेक आता. <laughs> असा काय डाव करू नका. त्यामुळं लगेच गटनेते अपात्रता दाखल करतील माझ्या विरोधात, त्यामुळे कृपया मला
कार कार कारवाई करतील.
तसं काय नाही, हे तुमचे गटनेते सुद्धा जरी स्वाभिमानी आघाडीचे गटनेते असले तरी I P I आरपीआयचे पदाधिकारी.
माफ करा या प्रश्नावरती. तो आरपीआयचा धोरणात तो आरपीआयचा धोरणात्मक निर्णय आहे.
हा, असा काय विषय नाही. धोरणात्मक निर्णय तुमचाही शिवसेना घेऊ शकते ना.
ए, तुम्ही कुठल्या पक्षाचे हा विषय आहे, तुम्ही कुठल्या पक्षाचा आहे?
स्वाभिमानी विकास आघाडी हा नोंदणीकृत पक्ष आहे राज्यातला
स्वाभिमानी विकास आहे.
हां.
आणि त्या पक्षातनं पक्षांतर केलं, त्या पक्षातून पक्षांतर केलं गटनेत्यांच्या परवानगीशिवाय आणि त्याबाबत गटनेत्यांनी कारवाईचं धोरण राबवलं तर काय होतंय हे येणाऱ्या आठ पंधरा दिवसात येणाऱ्या निर्णयावर जाहीर होईल.
ऑर्डर देऊन द्या आता, ऑर्डर देऊन द्या आमचं.
ऑर्डर द्या, आमचा कारवाई.
त्याच्या आपण प्रतीक्षेत आहोत, बहु प्रतीक्षेत आहोत.
ते ऑर्डर तेवढी द्या.
होय, ते नव्हे, तुम्ही.
Audio Jungle. Audio Jungle.